कंटिन्यू मध्ये छोट शॉर्ट शॉर्ट मध्ये सांगितलं, मोठं होईल. हां हां तर मित्रांनो बघा, आता ह्या ठिकाणी आज पत्रकार परिषद चालू आहे यांची.
बोला.
तर आता दुसरं रत्न साहेबाला मिळालेले आहे बघा, दुसरा गौरव पत्रक, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती सांस्कृतिक सांस्कृतिक महोत्सव, पिंपरी चिंचवड शहर जिल्हा, एक तारीख पाच एक ते पाच ऑगस्ट दोन हजार चार या ठिकाणी भीमराव लहुजी जाधव साहेब यांना आहे ना गौरव पुरस्कार मिळालेले आहे. तर बघा, गौरव पुरस्कार जे मिळाले ना, हे बघा त्यांचे जे आहे ना हे पुरस्कार मिळालेले आहेत. हा व अशा प्रकारे
हा बघा, वाचून दाखवतो.
हां मग वाचून दाखवलं.
हा गौरव पुरस्कार साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंत सांस्कृतिक महोत्सव, पिंपरी चिंचवड शहर, जिल्हा पुणे, तारीख एक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस. गौरवपत्रक भीमराव लहू जाधव पाटील, ज्येष्ठ नागरिक, लोकशाही अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव निमित्त हे गौरव पुरस्कार प्रदान करण्यात येत आहे. या निमित्ताने हे मिळालेलं आहे.
आता त्याच्यानंतर जे आहे ना गौरव पुरस्कार जे मिळाला त्यांच्या बघा फोटो पण आहेत बघा त्या ठिकाणी, बघा हिरो दिसते बघा त्या ठिकाणी, बघा या ठिकाणी बघा हा जो पुरस्कार करते वेळेस बघा हा पुरस्कार हे कोणाच्या हस्ते झाला पुरस्कार?
हा मा गृहसचिव महाराष्ट्र राज्य गृहसचिव चंद्रकांत दळवी साहेब, माननीय श्री चंद्रकांत दळवी साहेब, गृहसचिव, गृह विभाग, महाराष्ट्र राज्य, मंत्रालय, मुंबईवर बत्तीस. आणि हे माननीय मा गृहसचिव तथा गृह महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र तथा पुण्याला कलेक्टर इथेही सत्कार करण्यात आलेला आहे
हा हा कलेक्टर साहेबाच्या हात हस्ते तुमचा आहे कलेक्टर कलेक्टर साहेबाच्या हस्ते जे आहे ना हा तुमचा सत्कार झालेला आहे, सत्काराचे सचिवाच्या हस्ते.
आणि सचिव हस्ते झालेला आहे.
ठीक आहे, ओके, खूप खूप धन्यवाद. अजून कोणता पुरस्कार आहे?
हे मंडळीचं आहे.
हा त्यांच्या त्यांच्या मिसेस त्यांच्या मिसेसला पण आहे ना समाजकार्याबद्दल आहे ना पुरस्कार मिळाला आहे.
माया भीमराव जाधव,
अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्था पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका पिंपरी या ठिकाणी त्यांना पण हा पुरस्कार मिळाला आहे त्यांच्या मिसेसला. तो बघा पुरस्काराचं हे. ठीक आहे,
सौभाग्य माया भीमराव जाधव, अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा पुणे, पिंपरी शहर, महानगरपालिका पिंपरी पुणे, अठरा नागरवस्ती विभाग विभाग योजना यांचे विद्यमानाने प्रमाणपत्र सौभाग्य माया भीमराव जाधव यांना प्रदान करण्यात आलेलं आहे. महासंचालक, अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा पुणे.
ओके, खूप खूप धन्यवाद. तुम्ही दोघं बी समाजकार्यामध्येच आहेत. आता आता जे अजून कोणता पुरस्कार मिळाला?
मुलगा मुलगा आहे विलास जाधव.
आता मुलाला एक पुरस्कार मिळाला आहे बघा, महाराष्ट्र महाराष्ट्र राष्ट्रभाषा सभा पुणे, त्यांना पण हा प्रमाण प्रमाणपत्र मिळालेले हा पुर ठीक आहे, ठेवा. आता दुसरं कोणतं आहे?
महाराष्ट्र राष्ट्रभाषा पुणे प्रमाणपत्र क्रमांक चौदाशे चौदा हजार आठशे तेरा श्री विलास भीमराव जाधव काळभोर नगर सरकारी फरवरी दोन हज़ार की महाराष्ट्र भाषा बाल प्रबोधिनी परीक्षा पहली श्रेणी में उत्तीर्ण होने के कारण यह प्रमाणपत्र दिया जाता है. विद्या समिती महाराष्ट्र राष्ट्रभाषा सभा सचिव महाराष्ट्र राज्य.
ओके, धन्यवाद.
आता सध्याचं पद सध्याचं पद हे विचार हे
आता हे बाकी आता हे आता हेच ठेवून टाका, हेच हेच काय गरज नाही आता. आता मला एक सांगा, आता ह्या ठिकाणी जे आहे ना सर्व काम केले, आता तुम्ही आहे ना काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे, बरोबर आहे?
हा.
काँग्रेसमध्ये प्रवेश केला, आता ते त्याच्यानंतर तुम्ही आता भीमराव लहुजी जाधव साहेब आहे ना काँग्रेस उपाध्यक्ष पिंपरी चिंचवड शहर जिल्हा काँग्रेस कमिटी पुणे, उपाध्यक्ष पिंपरी चिंचवड जिल्हा काँग्रेस कमिटी ज्येष्ठ नागरिक संघ, अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सत्यमेव जयते संघ, सामाजिक विकास प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष दिव्यांग सहारा भारतीय सेवाभावी संस्था. बघा हे एवढे तीन चार तुमच्याकडे पदं आहेत. बरं मला एक सांगा, का काँग्रेसमध्ये येण्याचं कारण काय?
काँग्रेसमध्ये मला समाजाची सेवा करणं आवडतं, लो- सुधारणा करणं, विकास करणं, शासकीय लोकांना, अधिकारी कर्मचारी वर्गाला मदत करणं, सा इतर साध्या गोरगरीब जनतेची लोकांना सेवा करणं, शासकीय कामात मदत करणं, हे सर्व विकास करायची मला आवड आणि गोडी आहे. म्हणून मी ह्या समाजाची सेवा करण्यासाठी मी पक्षात पहिलं समाजसेवक होऊन, समाजसुधारक होऊन मी पक्षाचं काम करू गेली पंचवीस वर्षापासून मी आय काँग्रेसमध्ये काम करत आहे. तर मला भीमराव जाधव पाटील यांना आय काँग्रेस कमिटीनं शहराचं उपाध्यक्षपद दिलेलं आहे, तर ज्येष्ठ नागरिक संघटने संघटनेचं उपाध्यक्षपद आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सत्यमेव जयते विकास प्रतिष्ठान याचं अध्यक्षपद भूषण केलेलं आहे. तसेच संस्थापक अध्यक्ष दिव्यांग सहारा भारतीय सेवाभावी संस्था याचाही संस्थापक अध्यक्ष आहे. मला याची जाणीव आहे की विकास क करायची मला संधी मिळते आणि मी करत आहे, मला इच्छा आहे, मला त्याची गोडी समाजाची विकास करावा म्हणून.
बरं आता मला एक सांगा, आताचं राजकारण काय वाटते बाबा? पहिल्याचं राजकारण आहे, आताचं राजकारण कसं आहे? आताचं राजकारण लोक बरं मग काय काय फरक आहे पहिल्याच्या राजकारणामध्ये? ज्यावेळेस इंदिरा गांधीचं ज्यावेळेस राजकारण होतं, आता जे आता मोदी सरकारचं राजकारण आलं ते मग तो राजकारण कसं होतं आणि आता राजकारण कसं आहे? आता राजकारणाविषयी काय वाटते तुम्हाला?
आता राजकारण सगळं पैशावाल्याचं सुरू झालं आहे, खोकेवाल्यांचं सुरू झालेलं आहे. ग- गोर गरीब पुढारी किंवा साधा पुढारी याला नो व्हॅल्यू, नो वॉन्टेड. आणि ज्यांच्याकडे पैसा आहे, जो मक्तेदारी करतोय, जो दोन नंबर धंदे करतोय, ज्याच्याकडे गुंड आहे, ज्याच्याकडे पैसा आहे, ज्याच्याकडे प्रबल्य असं साम दाम दंड असल्याचं हे आजकाल राजकारण झालेलं आहे. राजकारण हे गजकरण झालेलं आहे आणि आता तर दहा वर्षात सगळा बिघडच झालेला आहे. काही दिवसांना देशच विकायला वि विकणार आहे आणि तोट्यात जाणार आहे. आणि देशावर तर कर्ज कितीतरी अब्जावधी करोडोपती झाले होऊन बसलेलं आहे. आणि शंभर वर्षे गोर गरीब जनतेचं गो गरीब काम मदत करणारं हे ऐकून सरकार होतं. आता हे शोषण सरकार आहे. तर आता हे व्ही एम मशीनमुळे तर सगळा बिघडच होऊन बसलेला आहे आणि सगळा गोंधळच आहे आणि सगळा पैशावाल्याचाच खेळ आहे. म्हणजे आता गोर गोगरी पुढारी नाही पाहिजे, पैशावाला पाहिजे, खोकेवाल्याला पाहिजे, देणार घर खोकेवाला पाहिजे. त्याच्याच मागं हे लोक जातात आणि त्यांनाच निवडून जातात. सत्तेचं राजकारण अजिबात मुळातच नाही.
बरं, आता त्यावेळेस आहे ना, त्यावेळेस आहे ना आता मो त्यावेळेस आहे ना ज्यावेळेस मोदी दोन हजार.